तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शिमग्याचे दिवस चालू झालेत आणि आपण चाललो आहे आता देवळामध्ये. आज सहान भरण्याचा पहिला दिवस म्हणजे शिमग्याचा पहिला दिवस चालू झाला आहे. आज देवात सहान भरेल देवाची आणि उद्यापासून देव घरे घ्यायला म्हणजे गाव घ्यायला चालू करेल. तर त्यानिमित्तानं आपण जातोय देवळाला आणि बघूयात आजचा हा कार्यक्रम असणार आहे सहान भरण्याचा. आणि इकडे आमच्या सीमेवरती काळकाई आणि आमच्या काळभैरी चालकवाची भेटसुद्धा होईल. तर तो संपूर्ण सोहळा आपण या कॅमेराच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. बाकी मंडळी सगळी पाठी आहेत. अण्णा कसं वाटतंय?
बरोबर.
मस्त आहे ना?
छान, नुसतं कापून नुसतं.
आज शिमगा आहे, तुम्हाला काय आज काळकाईची आणि आपल्या भैरी देवाची गळा भेट होईल.
अरे
तर अरे अरे सावकाश. तर आजचा हा सोहळा कसा वाटतोय तुम्हाला होईल तो?
छान छान, एकदम छान, उत्तम.
होय ना?
हा.
<laughs> तर सगळी गडबड आहे आज. हा आपण मुंबई गोवा हायवेला आलोय आणि हा आहे मुंबई गोवा हायवे.
उष्णता,
आणि तिकडे समोर डोंगरामध्ये आपला मंदिर आहे गावाचं, कालभैरीचं.
समोर डोंगरामध्ये तिथे आमच्या पुढे धावत धावत जरा पाय होते.
आणि सगळी मंडळी. बाबा कुठे गेले? पुढे गेले चालत.
तुला काय घ्यायचं आहे?
आणि मुंबई गोवा हायवे ही साईड मुंबई साईड आहे आणि इथे गोवा साईड.
जाना मग थांबाय नको.
आपल्या गावातून दोन्हीही मार्गिका जातात, म्हणजे जसं की हायवे सुद्धा आहे मुंबई गोवा आणि रेल्वे. तर बऱ्याच वेळेला तुम्ही व्हिडिओ बघितले असाल की आपल्या घराच्या बाजूलाच रेल्वेचं ट्रॅक आहे.
10 रुपये 500 नारळ आहे, 10 रुपये अगरबत्ती घेऊन येतो.
तर हे दोन्ही आपल्या गावातून जातात.
ते काय घरात आला परत
बाकी तिकडे बाबा पुढे चाललेत आणि मंडळी आमची सगळी.
आमची अगरबत्ती
दादा आहे आवरा,
फक्त अगरबत्ती नारळ आहे आमचा.
हा बोला.
कसा आहे मग शिमगा?
शिमगा मोठ्या उत्सवाने पार पाडणार आहे.
10ची अगरबत्ती घेऊन
आता थोड्याच वेळात आम्ही जातो मंदिरात.
लवकर चाल जा जोरात जा.
ओके.
तिथे थांबाय नको.
आणि पालखी नाचवणार का ना अण्णा?
हा पालखी नाचा नाचून चाल
पालखी नाचवाल ना? होय ना? मजा आहे शिमग्याला. 5 दिवस कसा असतो उत्सव आपल्याकडे गावाकडं?
एकदम जोरात.
हो.
जाऊ बाई गाव.
तर चला व्हिडिओला नक्की बघत राहा शेवटपर्यंत.
हो.
जवळजवळ मंदिराजवळ आपण आलेलो आहोत आता. वरती मंदिर आहे. हॅलो, वाडी बघा कशी आहे. आयो तिकडे वरती देवाचा तमाशा उभा राहिलाय.
काट्याने इथे ठेवा, काट्याने लोक बघतील.
ठेवतील ते बरोबर. डाग संपले, डाग संपल्यावर ठेवतील.
हा.
मंदिर दिसायला लागलाय.
अच्छा, पाया पडायला जायचं आता इथे.
जाऊ ना. बापरे, गाव जरा फिरवशील? हा हा, असाच असतो.
तसंच कामाला आहे. हो प्रचंड नमस्कार करा.
धड येत नाहीत ते तुझे. हेच खेळ करीत राहा.
2 मिनिटं थांबा. अरे बापरे, काय दिसतच नाही. काळोख आहे ना ऊन. यजमानी काय चालू दिसतच नाही आता. हा
मंगेश तुकाराम जाधव, सनी पाटणे या सर्व देवस्थान कमिटीचे सभासद आणि मानकरी यांनी
वाजव खुश.
आता जरा ऊन कमी झालंय.
विशेष या पालखी सोहळ्यावरती लक्ष ठेवायचं आहे. जी कमिटी स्थापन केली आहे या कमिटीने सुद्धा मगाशी जाधव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आनंदामध्ये पार पाडायचं आहे.
ए कमिटी
सर्व भाविकांना विनंती आहे की आपण सीमेवर जाताना हायवेची तसेच शिस्तीचं पालन करायचं आहे. वाहनं चालू आहेत, लहान मुलांची खबरदारी घ्यायची आहे. तसेच विशेष महिलांना सूचना, त्यांनी आपल्या मुलांना सुरक्षित न्यायचे आहे. तसेच सर्व कमिटी सभासदांना विनंती आहे, त्यांनी ही कमिटी स्थापन केली आहे, या कमिटीने याची खबरदारी घ्यायची आहे आणि सुरक्षित त्या ठिकाणी जायचं आहे.
हा या. हा आपला उरकला.
जरा दिसू द्या.
हॅलो हॅलो, पालखी भेटीसाठी आपल्याला कळबटीच्या सीमेवरती श्री देवी कालकाई देवी तसेच बहीण कालकोबा कळबडी देवस्थान श्री काळकाई देवस्थान यांची पालखी भेट सोहळा एक 6 ते 5 ते 6 या दरम्यान होणार आहे. तरी सर्व भाविकांनी नोंद घ्यायची आहे. त्या सोहळ्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. जाताना प्रत्येकाने शिस्तीचं पालन करायचं आहे. कमिटी जे जे आदेश देईल त्या आदेशाचे पालन करायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी जायचं आहे. कोणत्याही प्रकारचा गाळबोट लागणार नाही याची खबरदारी देवस्थान कमिटी, मानकरी तसेच उपस्थित नवीन उपकमिटी यांनी घ्यायची आहे. मानेबुवा तसेच काजीराजे सुतार, गुरव राजेंद्र महाडिक, विष्णू कदम तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी विशेष सोहळ्यासाठी खबरदारी घ्यायची आहे. सुभाष उगले, मंगेश जोशी, जनार्दन जोशी, संतोष कदम, नितेश देवगडकर, नारायण माने, हरिभाऊ सुतार, शशिकांत एरापके, प्रशांत महाडिक, चंद्रकांत महाडिक, दत्ताराम धोंडू महाडिक या सर्व कमिटी मेंबरनी विशेष खबरदारी घ्यायची आहे. यांनी विशेष केंद्रित केलेलं आहे पालखी भेटीच्या सोहळ्यासाठी. आपदागिरी आणि निशाण घ्यायची आणि तसेच आपदागिरी घ्यायची आहे.
अरे तो स्पीकर बंद करायला लावा त्या आईला.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय करतोय. व्हिडिओ खूप मोठी होत होती, त्यामुळे आपण ही आजची जी व्हिडिओ आहे म्हणजे सान भरण्याची ती इथपर्यंतच थांबवतोय. आणि यानंतर जो कार्यक्रम आहे तो म्हणजेच आमच्या काळभैरी चालकवाचा आणि भरण्याच्या काळकाईचा गळाभेटीचा म्हणजेच भाऊ बहिणीचा भेटीचा कार्यक्रम तो पुढील व्हिडिओत येईल. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना बाय बाय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. तर चला ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा येणारी व्हिडिओ नक्की तुम्ही वॉच करा.